श्रद्धा सबुरी आणि सबका मालिक एक या साईबाबांच्या विचारांचा प्रचार करत सामाजिक कार्याचा वसा घेत बारामती ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला आहे. माजी उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे यांच्या पुढाकाराने साईच्या सेवा ट्रस्टच्या वतीने बारामती ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. या पालखी सोहळ्याचं यंदाचं 14वं वर्ष आहे. शुक्रवार 14 ऑक्टोबर रोजी या सोहळ्याचा शुभारंभ झाला. मांढरे यांनी केवळ धार्मिक श्रद्धेपुरते मर्यादित न राहता समाजाला दिशा देणाऱ्या अनेक उपक्रमांचा या पालखी सोहळ्यात समावेश केला आहे. व्यसनमुक्ती, वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिरांसारख्या उपक्रमाद्वारे ते सातत्याने सामाजिक बांधिलकी जपत आहेत. या माध्यमातून त्यांनी हजारो साईभक्तांना जोडलं आहे. हा पालखी सोहळा केवळ एक धार्मिक यात्रा नसून सामाजिक आणि आध्यात्मिक विचारांचा एक मिलाप आहे, जो सातत्याने चांगल्या कार्यासाठी लोकांना एकत्र आणत आहे.
गेल्या 14 वर्षापासून हा पालखी सोहळा बारामती ते शिर्डी करत आहे. त्याच्यामध्ये आज पाहिल्याच्या नंतर 158 लोकांनी व्यसनमुक्त झालेली आम्हाला आज कळाली, यादी मिळाली. आणि आज बघितलं, सकाळपासून भाविकांचा लोट शिर्डीला निघालेला आहे. जसं ज्या ज्या एरियात जाईल त्या त्या पद्धतीने लोक सामील होतात आणि हा खरं पालखी सोहळा आरोग्यवारी आणि व्यसनमुक्तीवारी असा हा पालखी सोहळा आहे.